तर नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि मगाशच्याच म्हणजेच कालच्याच ब्लॉगमध्ये शरदनी तुम्हाला आमच्या बाल्कनीचा म्हणजे अवतार झालेला दाखवला होता. कारण 15 दिवस ऑलमोस्ट घर बंद होतं, त्याच्यामुळे काहीच अशी बाल्कनीमध्ये हालचाल नसल्यामुळे कबुतरांनी भरपूर म्हणजे भरपूर घाण करून ठेवली होती. आणि त्याचा बिफोर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ज्यांनी नाही बघितलं त्यांनी <laughs> आधीच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा. आणि आफ्टर पिक्चर मी दाखवते. इकडे मी ठेवलेली आहे आमची चेअर, जी मी व्यवस्थित पुसून ठेवली आहे. त्याच्यावरची गादी मी धुणार आहे, तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी अशी बाल्कनी मी स्वच्छ केलेली आहे. अशी छान पाईप लावला होता आणि पाईपाने धुवूनच, आणि हे थोडे पूर्वी जे कडप्पा टाकलेला त्याच्या इकडे होती तुळस, तर त्याचे ते डाग आहेत तसेच. आणि हे अशा पद्धतीने साफसफाई बाल्कनीची तर झालेली आहे. आणि आता होईल घरातली साफसफाई, घरातला कचरा बाहेर काढला जाईल.
मी महाग आहे, महागातला कचरा आहे मी. मला माहिती होतं
घरातला कचरा बाहेर काढला जाईल.
महागातला कचरा आहे मी.
तर इकडे आहे अशी चेअर पण मस्त दिसते एकदम.
चकचक पुसली तिला.
हो,
त्याच्यावर पण डिझाईन काढली कबुतरांनी ती पण.
त्याच्यावरती पण डिझाईन पण मी सगळी पुसून काढलेली आहे. आणि आता मस्त अशी बाल्कनी मस्त स्वच्छ दिसते, मला खूप बरं वाटतंय. आधीची तुम्ही बघितली ना कशी होती ती, तर आता मस्त वाटतं एकदम. पहिलं बनवते मी, जसं तुम्हाला माहिती आहे त्याला बरं नाही आहे, तर थोडं फक्त दाल खिचडीच बनवायची आहे मला. आणि मी जाणार आहे, जर गेली तर माझ्या बहिणीला भेटायला, भेटायला नाही कामानिमित्त ठाण्याला जाणार आहे मी. तर शरदचं आधी जेवण करणार, त्याला सगळं खाऊ पिऊ घालणार आणि मग निघणार आहे मी.
हा, जसं मी कुत्रा आहे ना, खाऊ पिऊ घालणार आहे. काय बोलते
अरे कुत्रा, सर तू हे पण बोलू शकतो, जसं मी बाळ आहे ना, तू डायरेक्ट कुत्रा <laughs> म्हणजे काय.
म्हणजे?
तर
खाऊ पिऊ घालते बोललीस ना, खाऊ.
आता थोडं घरातलं आवरते मी. आणि आता अशी बाल्कनी सुकलेली आहे, थोडंसं हे पाणी इकडचं कुंडी ज्या आहेत झाडाच्या तिथून आलेलं पाणी आहे, पण बाकी अशी सुकल्यावरती बघा बाल्कनी किती छान दिसते. आणि या साफसफाईचे किती पैसे मिळणार आहेत मला सर?
डायरीमध्ये लिहून ठेवा.
डायरीमध्ये लिहून ठेवा असं. तर मी तुम्हाला बोललेली की मी दाल खिचडी बनवणार आहोत, तर दाल खिचडी नाही बनवणार आहे आम्ही बनवणार आहोत, आम्ही बनवलेला आहे कढी, कढी भात बनवलेला आहे.
हा, मला एका व्हिडिओमध्ये मला एक प्रश्न, नाही नाही एक
कारण थोडंसं काय म्हणतात ॲसिडिटी आणि अपचन झालेलं आहे शरदला, त्याच्यामुळे आम्ही बनवलेली आहे दाल खिचडी नाही तर कढी भात.
बघा फोन पण धड पकडता येत नाही. आम्ही नाही, तूच बनवलंय, मी नाही काय केलंय. शी, मी कसं दिसतं तुला गो मजदूर दाखव दाखव.
म्हणून मला तुला दाखवायचं मन नाही करत आहे मला.
मला बघायचं, मला स्वतःला मला कोण ना मजदूर वाटतोय की नाही एकदम.
ए ए ए
ते असतात ना सकाळी उभे 7 वाजता. सॉरी, असं डिसरिस्पेक्ट नाही, ते पण मेहनत करतात, पण माझा चेहरा त्यांच्यासारखा झाला असं वाटतंय मला. आणि मला कोणी, मला आपल्या एका भावाने, तू इंस्टाग्राम, अरे मी पण नावच लक्षात नाही रे तुझं यार. तू इंस्टाग्राम, तुम्हाला विचारेल ना तू कुठला फोन यूज करतो, हा आयफोन कुठला, हा खूप जुना फोन आहे. हा कव्हर मी DIY मध्ये घेतला होता.
कव्हरमुळे वेगळं वाटतंय. हा
हा आयफोन X आहे माझा. हे बघ, मला विसरलेलो मी बरेच दिवसामध्ये पासून सांगायचं होतं, तुझ्या कमेंटचे रिप्लाय पण करायचं होतं.
आयफोन X आहे.
आणि कमेंटचे रिप्लायच नाही केले कोणाचे, ते असेच कमेंट.
ते मी आज करणार आहेत सगळ्यांचे कमेंटचे रिप्लाय.
हा, ते आज करणार, ते department, head of department करेल.
Yes, head of department काय काय असतं उगाच.
आम्ही त्या दिवशी मी आणि अवनी आणि अस्मी त्या दिवशी खेळत होतो ना, तर आणि ओबी तर ते ऑफिस ऑफिस खेळत होते, तर मी त्यांना सगळे डिपार्टमेंटची नावं सांगितले,
आणि त्याच्यामध्ये त्याने काय काय खेळायला म्हणजे ना तुम्ही, हां, त्यांना डिपार्टमेंटची नावं वगैरे सांगून HR, head of department, manager, हे सगळं त्यांचं.
तसे बनवलं होतं त्यांना, आणि ते मला सगळं रिपोर्ट देत होते.
आणि शरद काका CEO होते.
चिल्लर बँक ऑफ इंडियाचे. चला बाय बाय.
चला, फोन येतोय ह्या मोबाईलवरती. Bye bye.
The next day.
आणि हे बघा, हा माणूस फक्त 2 ते 4 मिनिटांमध्ये आंघोळ करून बाहेर येतो.
अरे
मी म्हटलं आज याला एवढा वेळ का लागतोय? आणि मी जेवणासाठी ह्याची वाट बघत होती आणि हा
हो, एकदम फुल पोलीसला वाटतं की नाही तुम्हाला? आज मी खरंच फर्स्ट टाइम अशी मूछ ठेवून मी
बघू. आणि मी जेव्हा ह्याला असं बाहेर येऊन बघितलं तर मी बोलली ई ओ ई ओ आ.
खरं वाटतंय हा, खरं सांग, म्हणजे
मला असं पहिल्यांदा बघवत नाही ना, पण
मला फर्स्ट टाइम असं खूप छान वाटतंय. म्हणजे हा ठीक आहे, या कसं वाटतंय प्लीज सांगा मला.
ते एकदम वेगळाच दिसतोय. तो जो उरी पिक्चर आहे ना, उरी, त्याच्यातला एखादा इन्स्पेक्टर वाटतोय.
मी तसं आहे, माझी हाईट बॉडी तशी आहे ना,
नाही नाही नाही, खरंच तुझं तोंड तसंच वाटतंय.
मिलिटरीवाल्यांसारखं, पोलीसवाल्यांसारखं.
जरा बघ इथे, कसं वाटतोय माझा नवरा.
पोलीसच बनणार होतो मी, पण
पोनीच बनायचं होतं त्याला. <laughs> बँकेत गेला पोनीच बनायला.
हे क्लिअर केली पोलीसची एक्झाम, माहित नाही कोणाला, समजलं ना?
हा ठीक आहे.
पोलीसची एक्झाम रिटर्न पण क्लिअर केली, फिजिकल पण, फिजिकल नाही, फिजिकल टेस्ट पण क्लिअर केली, रिटर्न पण क्लिअर केली मी, पण जॉईन नाही केलंय.
हा.
त्याची स्टोरी लांब लचक आहे.
<laughs> तर हा अवतार आहे आणि मी इथे त्याच्या जेवणासाठी वाट बघत होती.
अवतार एवढा सुंदर दिसतो आणि अवतार अवतार काय करतो?
तर कसा वाटलं त्याचा लुक ते सांगा मला. मी जस्ट बसले, मी म्हटलं हा अजून का नाही येत आहे?
हा मी केस
मी सगळं जेवणाची तयारी करून ठेवलेली. आणि हा कृतिका
मला माहिती काय काय जणांना नाही आवडणार, पण मी
मुकडा मुकडा नाही, मी त्याला स्टार्टिंगला बघितलं तर मला असं झालं काय बघवत नाहीये.
थोडा वयाने मोठा वाटतो ना जरासा.
हा, आणि मला तो तो कोणता तरी इन्स्पेक्टरच वाटतोय त्या पिक्चर मधला.
आज इस घर की तलाशी ली जाएगी.
तर चला आता आम्ही जेवायला बसतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
चला आता खरंच मला पण खूप भूक लागली आहे, तिला पण लागली आहे.
येस,
आणि यार गरमी एवढी झाली ना भेंडी, काही समजत नाही.
हो खरंच.
आणि मला पण तुम्हाला काही बरंच काही विचारायचं आहे, म्हणजे तुम्ही थोडं म्हणजे सजेशन हवे तर तुमच्याकडनं, बाकी काय नाही, बाकी काय नेगेटिव्ह.
काय ते मला
आणि मला खूप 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 इम्पॉर्टंट गोष्ट, मी नेगेटिव्ह नाही, नेगेटिव्ह नाही, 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 तसं नाही.
हा काय सारखं सारखं तेच बोलतो तेच बोलतो.
नेगेटिव्ह कमेंटवर मी खूप व्हिडिओ बनवले, पण मी पॉझिटिव्ह कमेंट्स तुम्ही एवढे सुंदर सुंदर एवढा वेळ म्हणजे इन्व्हेस्ट करून एवढे छान छान कमेंट लिहितात. मी आज काल कृतिकाने मला सगळे वाचून दाखवले,
ते मला सविस्तर बोलायचं आहे, कारण तुम्हाला जसं मी सांगितलं मम्मीच्या शिफ्टिंग वेळेस मी जेव्हा बोईसरला गेली त्याच्यानंतर मला खरोखर म्हणजे मी लिटरली जो शरदने व्हिडिओ टाकलेला त्या कमेंटबद्दलचा तो मी अजूनही बघितला नाही आहे. तर मी काल जसं तुम्हाला सांगितलं की मी आज कमेंटचे रिप्लाय करते, तर ऑलमोस्ट माझे झालेत आणि मी त्या व्हिडिओपर्यंत पोचले, त्याचेसुद्धा अर्धे कमेंटचे रिप्लाय झालेत करून.
तिला माहीतच नाही मी तो बनवला. मला दाखवून का करतेस?
आणि ते कमेंट काय माहिती आहे का विंजीऊन then ते कमेंट असे म्हणजे प्रत्येक कमेंट वाचते मी, रिप्लाय करते.
मला केस इंजिनियर
तर मला असं झालं की आयुष्यामध्ये ना चांगल्या गोष्टींकडे आपण खूप खूपच दुर्लक्ष करतो आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्या खरंच लक्षात राहतात.
जास्त लक्ष दिलं पाहिजे. हा
ही मानवी वृत्ती आहे, तर ती बदलली पाहिजे.
खरंच खरंच
जेवून मी एकदम छानपैकी बोलते आणि जेवून भेटतो.
तिला लागली भूक. चल.
आम्ही जेवून ब्लॉग कंटिन्यू करणार होतो, पण काही कारणामुळे तो काही करता आला नाही. तर हा दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि मी तेव्हा हा व्हिडिओ कंटिन्यू करते. याच्या आधीच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी काही नेगेटिव्ह कमेंट्स आणि त्याच्याबद्दल बोलत होती. तर मला ॲक्च्युली तेच सांगायचं होतं की कसं असतं ना की आपण सगळ्या म्हणजे 10मधल्या नेगेटिव्ह गोष्टींवरती जास्त फोकस करतो. सगळेच नाही करत असतील, पण थोडीशी ही म्हणायला गेलं तर आपली माणसांची टेंडन्सी आहे विचार करण्याची की आपल्याला नेगेटिव्ह गोष्टी लगेच अट्रॅक्ट होतात, आपण लगेच त्याचा म्हणजे आपल्या स्वतःवरती परिणाम करून घेतो. पण मला असं वाटतं की जसं तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं की शरद खूप जास्त स्ट्रेस झाला होता आणि आमच्या दोघांमध्ये बरेच वादसुद्धा झाले त्याच्यावरून. म्हणजे लिटरली मम्मीचं शिफ्टिंग चालू होतं आणि आमचा हा सगळा गोंधळसुद्धा चालू होता. पण त्याच्यामध्ये मी त्याला तेच सांगत होती की तू सोडून दे, विषय सोडून दे. पण त्याचं असं होतं की एक मिनिट मला कॉल येतोय, तर सॉरी कॉल येत होता तो कट केला मी. तर त्याचं असं होतं की जर आपण शांत राहिलो किंवा जर आपण उत्तर नाही दिलं तर आपण म्हणजे वीक ठरू, किंवा आपण काहीच उत्तर नाही दिलं तर समोरचा अजून वाढवेल वाद. त्यामुळे त्याने ते व्हिडिओ बनवला आणि त्याचं जे होतं मनातलं ते त्याने मत तुमच्यासमोर मांडलं. पण मला असं वाटतं की या व्हिडिओमध्ये ज्यांनी कमेंट्स केले आहेत ना ते बरेच म्हणजे बरेच तुम्ही सगळ्यांनी एवढे चांगले कमेंट्स केले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्या कमेंट्सबद्दलच बोलायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी एवढ्या पॉझिटिव्ह वेने शरदला जे समजवलं, जे मी त्याला समजवत होती पण त्याला ते समजलं नाही. आणि त्या कमेंट्स थ्रू त्याने एवढ्या छान पद्धतीने ते समजून घेतलं आणि त्याचा राग निवळल्यावरती तो एकदम नॉर्मल झाला. पण त्यासाठीच तुम्हाला सगळ्यांना मला thank you बोलायचं आहे. कारण कसं असतं की आपण एवढी वर्ष आता तुम्ही आमचे व्हिडिओज बघतायत, आम्हाला बघतायत की आम्ही कसे आहोत, काय आहोत ते, आणि त्यातून तुम्ही आम्हाला ओळखून जी काही कमेंट करताय ते त्या कमेंटमधून दिसून येतं की तुम्ही आम्हाला किती छान ओळखता. तर त्यासाठी खूप खूप thank you. आणि त्या कमेंटमध्ये म्हणजे बऱ्याच अशा कमेंट होत्या की लक्ष नको देऊ किंवा काय, आणि या सगळ्यातून जर पुढे यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला मागे टाकलं पाहिजे आणि हे कुठेतरी आपण आपल्या डेली लाईफमध्ये सुद्धा फॉलो केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे एका क्षणाला मला सुद्धा असं थोडंसं नेगेटिव्ह वाटलं होतं, पण जेव्हा मी ह्या कमेंटचा रिप्लाय करत होते तेव्हा मला आपोआपच म्हणजे माझ्यामध्ये ती पॉझिटिव्हिटी आली आणि मी असं म्हटलं की ॲक्च्युली आपण किती चुकतो ना, की एखादी गोष्ट असेल तर त्याची जी वाईट गोष्ट आहे त्याचा आपल्याला लगेच म्हणजे परिणाम होतो आपल्यावरती, आपल्याला काही वाईट बोलल्यावरती. पण त्या 10मधले जे चांगले लोक आहेत, 9 जणं ज्यांनी आपल्याला चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपल्याबद्दल चांगले बोलले, ते आपण म्हणजे एकदम अगदी सहजपणे विसरून जातो. पण आपल्याला असं आपल्या लाईफमध्ये, डेली लाईफमध्ये आपल्याला असं करता कामा नये, हे मला त्याच्यातून शिकायला मिळालं. आणि तो मेसेज तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या कमेंटमधून मला मिळाला, त्यासाठी thank you. तर हे एवढंच सांगायचं होतं मला. आणि याचा पुढचा जो व्लॉग आहे ना तो खरंच खूप लेंदी होईल, म्हणून मी फक्त तुम्हाला जस्ट इंट्रो देते. काही दिवसा अगोदर म्हणजे I think गुढीपाडव्याच्या वेळेस जेव्हा आईंनी पुरणपोळ्या केलेल्या तेव्हा आम्ही म्हणालो होतो की आईंसोबत मी बिझनेस स्टार्ट करणार आहे. तर त्याचं अपडेट मी तुम्हाला काहीच मला देता नाही आलं, जसं की मम्मीचं शिफ्टिंग वगैरे होतं त्याच्यामुळे मी काहीच अपडेट दिलं नाही तुम्हाला. तर त्या व्यवसायाच्या रिलेटेड जे मला मी जसं सांगितलं की मला तो झोमॅटो आणि स्विगीवरती तो रजिस्टर करायचा आहे. आणि तसंच ऑनलाईन म्हणजे ॲज अ मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊन त्याच्या थ्रू ऑर्डर्स येऊन तसासुद्धा स्टार्ट करायचा होता. तर त्याच्यासाठी जे झोमॅटोसाठी रजिस्ट्रेशन आहे आणि काय प्रोसेस आहे की तुम्ही तुमचा बिझनेस कसा रजिस्टर करू शकता, तर त्याची जी मी ही प्रोसेस आहे ती कंप्लीट केलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट मला झोमॅटोकडून अजून अप्रुव्हल यायचं बाकी आहे. पण हे मी सगळं कसं केलं, त्याच्यासाठी मला काय काय डॉक्युमेंट्स लागले आणि कशा पद्धतीने मी ते अपलोड वगैरे केले, ती प्रोसेस आणि ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त एकाच कारणासाठी की अशा बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांना स्वतःचा हा बिझनेस सुरू करायचा असेल छोट्या स्केलवरती, की तुमचं काही छान जेवण बनवत असाल आणि तुमचं जे हे फूडचा बिझनेस आहे तो तुम्हाला जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल आणि झोमॅटोवरती रजिस्टर करायचा असेल तर तो कसा करायचा, त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील हे मी तुम्हाला सांगणार आहे की मी कसं ते रजिस्टर केलं.
आणि याच नोटवरती हा छोटासा व्हिडिओ मी इथे एंड करूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.